नमस्कार. मार्केट खाली जातं तेव्हा एक कॉमन प्रश्न येतो, आता इन्व्हेस्ट करावं का की थांबावं? FD better आहे का की स्टॉक्स चीप आहेत म्हणून घ्यावेत? खरं तर राईट प्रॉडक्टपेक्षा राईट स्ट्रॅटेजी जास्त गरजेची असते. इकॉनॉमिक सायकल, इकॉनॉमी कधी सतत ग्रो करत नाही. एक्सपॅन्शन होतं, स्लो डाऊन होतं, रिसेशन येतं आणि मग रिकव्हरी होते. प्रॉब्लेम असा आहे की इन्व्हेस्टर्स ही सायकल इग्नोर करतात आणि इमोशन्सवर डिसिजन्स घेतात. पण जेव्हा इकॉनॉमी स्लो डाऊन होते किंवा रिसेशनमध्ये जाते, तेव्हा अनसर्टन्टी वाढते, मार्केट वॉलटाईल होतं, फिअर डॉमिनेट करतो. या फेजमध्ये पहिली प्रायोरिटी आहे कॅपिटल प्रोटेक्शन. Fixed deposits, debt funds, government bonds, liquid funds. Returns कमी असतील पण स्टेबिलिटी मिळते. डाऊन मार्केट बराबर ऑपॉर्च्युनिटी. मार्केट फॉल झाला की गुड कंपनीज चीप मिळतात, फ्युचर रिटर्न्स इम्प्रूव्ह होतात. म्हणून स्मार्ट स्ट्रॅटेजी दोन बकेट्समध्ये असते. सेफ्टी बकेट, पुढील 2 ते 3 इयर्समध्ये लागणारा पैसा सेफ इन्स्ट्रुमेंट्समध्ये ठेवा, no unnecessary risk. Opportunity bucket, 5 to 10 years horizon असेल तर ग्रॅज्युअली इन्व्हेस्ट करा through SIPs, diversified equity funds, index किंवा large cap funds. No lump sum, no market timing. Discipline is key. Economy recover झाली की प्रॉफिट्स वाढतात, मार्केट वर जातो, कॉन्फिडन्स वाढतो. या फेजमध्ये इक्विटी ॲलोकेशन वाढवा, पण ग्रीड कंट्रोल ठेवा. Simple rule: short term goals, safety; long term goals, growth. Uncertain times, balance. Economy predict करता येत नाही, पण स्ट्रॅटेजी प्रिपेअर करता येते. सक्सेसफुल इन्व्हेस्टर हे विचारत नाही की मार्केट कसं चाललंय, तर प्रत्येक फेजमध्ये माझी इन्व्हेस्टमेंट स्ट्रॅटेजी काय असावी याचा विचार करतो. Stay disciplined, stay patient, let the economic cycle work for you. Thank you.